Hello friends, Sarika Designs आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, कालच्या आपण व्हिडिओमध्ये या ड्रेसचं कटिंग बघितलं होतं, त्यानंतर हा फॅब्रिक मी कुठून घेतला, कितीला घेतला याचे पण डिटेल्स बघितले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत स्टिचिंग. तर स्टिचिंग करताना आपण पहिल्यांदा घागऱ्याचं स्टिचिंग करून घेणार आहोत. तर घागरा तयार करताना छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण एक एक टिप्स जर तुम्ही पाहिल्या नाही तर तुमचा घागरा सेम असा होणार नाही किंवा तुमचा लुक असा होणार नाही. तर इथं बघा, मी माझं जे कापड आहे तर ते घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण काय करायचं आहे तर स्टेप बाय स्टेप जायचं आहे. स्टेप बाय स्टेप म्हणजे पहिल्यांदा थोडंसं स्टिचिंग करून आणखी थोडं काम करायचं त्यावरती आणि मग स्टिचिंग करायचं, असं आपण करणार आहोत. तर काय काम करायचं हे तुम्हाला मी नंतर सांगेन, पण त्याच्या आधी पहिल्यांदा आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात. तर पहिला जे आपण कापड घेतलेलं आहे तर त्याचं काठ जे आहे तर ते तयार नाही आहे, आपल्याला काठ तयार करून घ्यावे लागणार आहेत. तर खालच्या बाजूला मी नकळत पाव इंच इतकी हिरवी पट्टी सोडली बघा आणि छान अशी नाजूकशी टीप मारून घेतली. तर हिरवी पट्टी सोडल्यामुळे काय होतं, आपलं जे कॉपरचं काठ आहे कॉपर कलरचं तर ते उठून छान दिसतं. तर त्यासाठी मी थोडीशी पाव इंचाची पट्टी खालच्या बाजूला हिरवी अशी सोडलेली आहे आणि मग बाकीचा कपडा दुमडून छान अशी टीप घालून घेत आहे बघा मी. तर पूर्ण जे कापड आहे तर त्याला आपण असं टीप घालून घ्यायची आणि म्हणजे आपलं काठ रेडी होईल. आणि त्यानंतर आपण करणार आहोत ह्या जो घागरा आहे तर त्याला प्लेट्स पाडून घेणार आहोत. तर पहिल्यांदा इथं मी टीप घालून घेत आहे बघा. तर एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे, ट्रिक पण आहेत पण सोप्या आहेत आणि कुणालाही सहज शिवायला जमतील अशा मी मस्त अशा ट्रिप आणि ट्रिक्स पण सांगितलेले आहेत. तर बघा, इथं आपली खालची टीप मारून झाली. आता आपण काय करणार आहोत, प्लेट्स पाडून घेणार आहोत. तर उलट सुलट भाग आपण बघून घ्यायचा आहे व्यवस्थित कपड्याचा आणि म्हणजे तुम्ही धडी बघितली तर तुमच्या लक्षात येईल कापड उलट सुलट कुठलं आहे ते. तर इथं छानपैकी अशा प्लेट्स पाडून घेत आहे बघा मी. तर 4-4 इंचाची रुंदी ठेवलेली आहे मी प्लेटला आणि रुंदी ठेवूनसुद्धा मी प्रत्येक प्लेटच्या मध्यभागी दुसरी प्लेट लावत आहे. तुम्हाला कळत असेल मी काय म्हणत आहे ते. पहिली प्लेट जिथं आहे तर त्याच्या मध्यभागी मी दुसरी प्लेट ठेवून जात आहे, म्हणजे डबल जास्त आणखी आपली घेर भरपूर होणार आहे आणि छान घेरदार असा आपला हा स्कर्ट होणार आहे बघा. म्हणजे लांब लांब चुन्या आपल्या पडणार नाहीत, एकदम जवळजवळ चुन्या आपल्या पडून जातील. तर बघा, आणि प्रत्येक चुनीचं अंतर आणि प्रत्येक चुनीची जी घडी आहे तर ती सेम ठेवायची आहे, त्याचमुळे आपल्या घेराला छान असा घोळ तयार होईल, एकसारखा छान प्लेटा दिसतील. तर इथं मी सगळ्या प्लेटा पाडून घेत आहे बघा. आणि शेवटाला आपण काय करायचं आहे, एक वीतभर आपल्याला अंतर रिकामं सोडायचं आहे, कारण नंतर ॲडजस्ट करण्यासाठी एखादी चून पडून जाते, त्यावेळेस ती आपण पाडून घेऊ शकतो आयत्या वेळी. तर इथं माझ्या सगळ्या चून पाडून झाल्या बघा. आणि आता थोडंसं स्टिचिंग झाल्यानंतर आता आपण काय काम करायचं आहे बघा, तर ह्याला आपण करून घ्यायचं आहे आयर्न, म्हणजे इस्त्री करून घ्यायचं आहे.
आणि मग आपलं स्टिचिंगचं पुढचं काम करायचं आहे. तर ही जी टीप आहे किंवा ट्रिक आहे ही खूपच महत्त्वाची आहे बघा. आपण काय करतो, पूर्ण घागरा तयार करून झाल्यानंतर मग त्याला इस्त्री करायला जातो, पण प्लेट व्यवस्थित पडत नाहीत. पुढं इस्त्री केली की पाठीमागं चुन्या पडतात, पाठीमागच्या बाजूला इस्त्री केली की पुढं चुन्या पडतात. तर त्यासाठी ही टीप आणि ही ट्रिक खूपच महत्त्वाची आहे बघा. प्लेट पाडून झाल्या झाल्या आपल्याला इस्त्री करून घ्यायची आहे छानपैकी बघा. तर इतर मी व्यवस्थित वरती जशा जेवढ्या रुंदीच्या प्लेटा पाडल्या होत्या तर त्याच रुंदीच्या खाली पण पाडून घेत आहे आणि मग त्याला इस्त्री फिरवून घेत आहे, जेणेकरून काय होईल, आपले पहिल्यांदा छान असा इस्त्री होऊन घागराला तयार होईल. आणि आतल्या बाजूला आता आपण अस्तर जोडलं की रिकामा, पण अस्तर जोडताना पण मस्त अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ आणखी पुढं नक्की बघा. तर इथं मी प्लेटा पाडून घेते पहिल्यांदा व्यवस्थित हाताने सरळ करून आणि मगच त्यावरून इस्त्री फिरवून घेऊया. तर एकदम व्यवस्थित प्लेट जवळजवळ पाडून घ्यायच्या आहेत, जशा आपण वरती पाडलेल्या आहेत तशा. तर तुम्हाला अंदाजे दिसत असतील किती रुंदीच्या आणि किती जास्त जाडीच्या मी प्लेटा पाडलेल्या आहेत. तर त्याचमुळे आपल्या जो घेर आहे तर त्याला छान असा मस्त घोळ तयार होईल. विरळ विरळ प्लेटा दिसणार नाहीत, लांब लांब एकदम जवळजवळ छान अशा एकसारख्या प्लेटा दिसतील. तर प्लेटा पाडून झाल्यानंतर बघा मी हाताने सरळ करून झाल्या, तर आता इस्त्री फिरवत आहे. इस्त्री आपल्याला जास्त गरम करायची नाही आहे, कारण हा सिल्कचा कपडा आहे. खालचा जो जरीचा काठ आहे तर तिथं थोडीशी गरम इस्त्री तुम्ही फिरवली तरी चालून जाईल, म्हणजे छान अशा प्लेटा कायमच्या पडून जातील, नंतर प्लेट मुजणार नाही. तर बघा इथं आपण प्लेट्स पाडून घेत आहोत आणि इस्त्री पण फिरवून माझी होत आलेली आहे. आणि छान अशी इस्त्री पहिल्यांदा एकदा फिरवून झाल्यानंतर मी काठावरून आणखी एकदा इस्त्री फिरवून घेणार, म्हणजे आपले जे काठ आहेत ते थोडे जाड आहेत, तर दोन तीनदा इस्त्री फिरवल्यानंतर ते छान असे सेट होऊन जातील. तर बघा इथं बाकीच्या पण मी प्लेट्स पाडून घेते आणि भरभर त्यावरती इस्त्री फिरवून घेते बघा आणखी एकदा. तर ही जर तुम्ही स्टेप जर चुकवलात, म्हणजे तुम्ही जर इस्त्री करून घेतली नाही चुन्या पडल्यानंतर, तर तुमच्या घागऱ्याला असा लुक येणार नाही, छान अशा प्लेट्स पडल्यासारख्या दिसणार नाहीत बघा. तर ही स्टेप खूपच महत्त्वाची आहे. प्लेट पाडून झाल्यानंतर इस्त्री छान अशी फिरवून घ्यायची आहे मस्त अशी, आणि मगच पुढचं स्टिचिंग आपल्याला करायचं आहे. तर काठावरून मी आणखी एकदा इस्त्री फिरवून घेते बघा छान अशी, एकदम मस्त असे सेट झालेले आहेत बघा काठ. दोन तीनदा मी इस्त्री फिरवून घेतली बघा. आता इथं मी घागऱ्याचा लुक तुम्हाला दाखवते. घागरा उचलून मस्त अशा प्लेट पडलेल्या आहेत सुंदर अशा मागं आणि पुढच्या बाजूला पण.
बघा इथं किती सुंदर अशा प्लेटा पडलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील मस्त अशा. आणि याच स्टेपमुळं घागऱ्याला आपल्याला मस्त असा लुक येणार आहे जर आपण ही स्टेप व्यवस्थित केली तर. बघा किती सुंदर अशा प्लेटा पडलेल्या आहेत, छान अशा. तर ही टिप मला माहिती नव्हती, तर मी असंच सर्च केलं की जर आपण पूर्ण घागरा तयार झाल्यानंतर जेव्हा इस्त्री करतो तर त्यावेळेस त्या प्लेट्स मोजून जातात, पुढचा केला की मागचा मोजतो, मागं इस्त्री केलं की पुढच्या प्लेट्स मोजतात. तर त्यासाठी मी ही ट्रिक शोधून काढलेली आहे बघा, आणि ती तुमच्यासाठी मी सांगितलेली पण आहे. तर तुम्ही पण ही टिप नक्की फॉलो करा. तर आता आपण आतलं जे अस्तर आहे तर ते रेडी करून घेणार आहोत. तर ते रेडी करण्यासाठी बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तर जेव्हा घेर आपण बाहेरचे बघतो, म्हणजे जे मॉडेल घागरे वगैरे घालतात तर त्यांचे घेर बघतो व्यवस्थित एकदम छान असे घेर पसरट झालेले असतात. कपडा सेम टू सेम आपण वापरतो पण घेर आपले असे होत नाहीत. तर का होत नाहीत, तर इथं बघा हे आहे कॅनकॅनचं कापड, कॅनकॅनचं नेट म्हणूयात. तर हे आपण जेव्हा यूज करू घागऱ्यामध्ये तर तेव्हाच तो छान असा घेर टिकून राहतो मस्त असा. तर तोच मी इथं कपडा घेतलेला आहे बघा. तर हा पण कपडा मी मीशोवरूनच ऑर्डर केलेला होता कॅनकॅनचा. तर 100 रुपयाला मला 5 मीटर इतका कपडा मिळालेला आहे, भरपूर मिळालेला आहे. 5 मीटर सॉरी एक एक मीटरच्या 5 पट्ट्या मिळालेल्या आहेत. तर बघा तोच मी इथं पट्टे 3 इंचाची पट्टी काढून घेतली आणि तीच आता आपल्या खालच्या अस्तरचा जो घेरा येणार आहे तर तिथं मी ही लावून घेते. पण ही पट्टी वापरताना आपण काय करायचं आहे बघा, अस्तरच्या आतल्या बाजूनेही त्याला कव्हर करायचं आहे, नाहीतर ही पट्टी कपड्यामध्ये अडकते, कपडा उसवला जातो किंवा धागे निघतात कपड्याचे, किंवा आपल्या अंगाला सुद्धा ही पट्टी लागू शकते. जास्त जाड आणि रहाट अशी ही पट्टी असते थोडीशी, तर त्यामुळं कव्हर करायची अस्तरनं व्यवस्थित. तर बघा दुमडून अशी अस्तर मी आतल्या बाजूनं पण टिप मारून घेते, म्हणजे छान ही पट्टी कव्हर होऊन जाईल. जर तुम्ही जास्त घेर तुम्हाला पाहिजे असेल, जास्त स्कर्ट तुमचा उभा राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जास्त जाडीची ही पट्टी लावायची आहे. पण मी इथं फक्त 3 इंचाची लावणार आहे, कारण मला जास्त घेर नको होता घागऱ्यासाठी, म्हणून एकदम मिनिमम थोडासा घेर पाहिजे होता म्हणून मी थोडीशी 3 इंचाची लावत आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही 5 इंच 7 इंच किंवा डायरेक्ट जो कॅनकॅनचा परकर असतो तर तो सुद्धा घेऊ शकता. तर कॅनकॅनचे परकर खूपच महाग असतात बघा, 200 250 300 इतकी किंमत असते. पण ही जर ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुम्हाला कॅनकॅन परकर घ्यायची गरजच लागणार नाही. तर इथं मी वरच्या बाजूला पटपट चुन्या पाडून घेते बघा, आपल्या आतल्या घेराला पण चुन्या लागणार आहेत अस्तरच्या, तर ते आपण मी इथं पाडून घेत आहे. भरभर एकदम 1-1 इंचाच्या मी चुन्या पडलेल्या आहेत. जास्त घेर आपला अस्तरचा नाही ठेवला तरीही चालून जातो. तर आता इथं आपला जो अस्तर आहे तर त्याला आपण जॉईंट करून घ्यायचा आहे आपल्या घेराला.
तर बघा आपण घेर आणि अस्तरचा घेर एकदम जॉईंट करून घेऊया, व्यवस्थित घ्यायचा आहे. आपल्या ज्या चुन्या पडलेल्या आहेत तर त्या तिथं दुमड वगैरे पडू नये, चून पडू नये याची आपण काळजी घेत घेत दोन्हीही भाग जॉईंट करून घ्यायचे आहेत. आणि हे दोन्ही भाग स्टिच करून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, कमरेची पट्टी लागोलागच करून घ्यायची आहे. तर कमरेची पट्टी करण्याची एकदम मस्त अशी ट्रिक पण मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा नाडी घालण्याचा आपण जे होल करत असतो तर ते बाहेरच्या बाजूला दिसू नये याची पण एक मस्त अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, कशी करायची पट्टी जेणेकरून ते जी नाडी आपली असते तर ती बाहेरच्या बाजूला दिसू नये. तर बघा इथं आता आपलं दोन्ही पार्ट जे आहेत तर ते एकदम छान असे जोडून झाले. तर आता आपण कमरेची पट्टी कशी करायची बघूयात. तर त्यासाठी मी घेतलं कपडा जो आपला स्कर्टचा आहे तर तोच घेतलेला आहे आणि त्याला आतल्या बाजूने बघा माझी अस्तरची पट्टी छोटीशी शिल्लक राहिली होती तर तीच इथं मी जॉईंट करून घेतली मधल्या बाजूला. तुमच्याकडे जर मोठी असेल तर तुम्ही पूर्ण पट्टी एवढी पट्टी घेऊ शकता. तर अंदाजे 5 ते 6 इंच इतकी मी ही पट्टी घेतली रुंदीला, म्हणजे आपली पट्टी तयार झाल्यानंतर छान अशी जाड तयार होईल, मजबूत अशी, कारण स्कर्टचं आपला वजन थोडंसं जास्त होणार आहे तर वरची पट्टी पण आपल्याला मजबूत करावी लागणार आहे कमरेची पट्टी. तर आता आपण काय करूया, कमरेची पट्टी बाजूला ठेवून टाकली मी आणि आता दोन्हीही जे आपले घेर आहेत तर ते छान असे जोडून घेऊयात बघा. आणि हे घेर जोडताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, चारही घेर म्हणजे दोन्ही घेर आपल्याला एकदम जोडायचे नाही आहेत बघा. बाहेरचा घेर वेगळा जोडायचा आहे आणि आतला अस्तरचा घेर वेगळा जोडायचा आहे. तर इथंच आपली चूक होते, अस्तर आणि आपला जो मेन कपडा आहे तर त्याचे घेर आपण एकदम जोडतो, एकच टिप मारून रिकाम होतो, पण तसं करायचं नाही आहे. तर अस्तरचा घेर हा आपला कमी असतो बघा, आपण अस्तर कधी पण कमी धरतो, पण बाहेरचा घेर आपला मोठा असतो, जास्त चुन्या वगैरे पडलेल्या असतात, तर तो वेगळा जोडायचा आणि हा पण वेगळा जोडायचा. तर दोन्ही माझे घेर जोडून झाले बघा इथं. आणि आता आपण काय करूया, शेवटी वरच्या बाजूला एकदम छोटासा 1 इंचाचा दोघांना पण धरून जॉईंट करून घेऊयात. तर बघा इथं दोन्ही मी पार्ट एकदम धरले आणि जॉईंट करून घेतला 1 इंचाच्या ठिकाणी. तर आता आपण कमरपट्टी जोडायला घेऊयात पटकन. एकदम सोप्या पद्धतीनं कमरपट्टी पण आपण जोडून घ्यायची आहे छान अशी. आतल्या बाजूला मी जास्त कपडा सोडणार आहे कमरपट्टीचा, जेणेकरून कमरपट्टी छान अशी मजबूत जास्त जाडीची होऊन जाईल. तर पहिल्यांदा आपण टिप मारून घेऊयात आणि कमरपट्टी जोडून घेऊयात राऊंडमध्ये. आणि अशीच आपल्याला राऊंडमध्येच कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. आणि याचं ओपनिंग कसं करायचं आहे नाडी घालायचं ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर पहिल्यांदा आपण कमरपट्टी जोडून घेऊयात एक टिप मारून. तर तर बघा इथं सुलटा कपडा कमरपट्टीचा ठेवला, त्यानंतर उलटा आपला घेराचा भाग ठेवला बघा आणि अशी टीप मारून घेत आहे मी. 1 इंचाची कमरपट्टी आतल्या बाजूला एक्स्ट्रा सोडत आहे मजबूत होण्यासाठी, खिसून आपली कमरपट्टी लगेच निघू नये म्हणून आपण एक्स्ट्राच कापड वापरायचा आहे. सिल्कचा कपडा आहे, धागे जास्त निघतात, खिसतो पण कपडा म्हणून. तर आता कमरपट्टी जोडत जोडत आपल्याला काय करायचं आहे, जो घेर आहे तर तो बाहेरच्या बाजूला उचकून घ्यायचा, म्हणजे पूर्ण गोल राऊंडमध्ये आपली कमरपट्टी स्टिच होऊन जाईल. बघा इथं आता मी पूर्ण घेर जो आहे तर तो बाहेरच्या बाजूला काढून घेते, म्हणजे पूर्ण आपली कमरपट्टी आपल्याला शिवता येईल चांगली व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. तर इथं मी घेर पूर्ण बाहेर काढून घेतला बघा आणि राहिलेली आता कमरपट्टी आपण जोडून घेऊयात आणि राऊंड आपली जी टीप आहे तर ती पूर्ण करूया. समान अंतरावर कपडा सोडायचा आहे न चुकता आणि अस्तरचा आपण कपडा व्यवस्थित करत करत चून न पडता कुठेही आपल्याला टीप मारून घ्यायची. आता टीप मारून झाल्यानंतर बघा किती दुमड घ्यायचे आहे हे आपण पहिल्यांदा बघूयात, दुमडमध्ये किती कपडा जाणार आहे हे, आणि मग आपण ओपन जिथं करणार आहोत नाडीसाठी तर ते किती अंतर आपल्याला धरावं लागणार आहे तर ते बघूयात. तर इथं मी अंदाजे आतल्या बाजूला बघा पट्टीचे आतली बाजू जी येणार आहे तर तिथं अंदाजे 4-5 टिपा उसवून घेतल्या, म्हणजे जवळजवळ 1 इंच इतकं अंतर उसवून घेतलं बघा. आणि ओपन झाल्यानंतर बघा अशा पद्धतीनं आपण टिप मारून घ्यायची आहे, छान असा बॉक्स करून बघा छोटीशी टिप घालून घ्यायची तिथं, म्हणजे आपला बॉक्स रेडी होईल नाडी घालण्यासाठी. बघा चारी बाजूनी छान मी कपडा फिरवत फिरवत टिप घेतली आणि दाब टिप पण द्यायला विसरली नाही लॉक करायला, म्हणजे तिथून आपला धागा वगैरे किंवा टिप उसवत जाऊ नये म्हणून. तर छान ओपनिंग झालं. आता आपण राहिलेली पट्टी छान अशी दुमडून घेऊयात समान अंतरावरती व्यवस्थित. बघा 1 इंच ते 1.25 इंच आपली पट्टी रेडी होते. तर आणखी एकदा मी दाबटीप घालून घेते बघा तिथंच, म्हणजे आपली टीप उसवू नये आतली यासाठी. आणि आपण आता राहिलेली पूर्ण कमरपट्टी जोडून घेऊयात. तर बघा इथं आपण टीप मारून घेऊयात. छान अशी एकसारखी टीप मारायची आहे. दुमड घालताना व्यवस्थित तिरकी वगैरे चून पडू नये याची पण आपण काळजी घ्यायची आहे. फिनिशिंग छान दिसलं पाहिजे. तर बघा आपली पट्टी आता पूर्ण पण होत आलेली आहे. तर यासाठी आपण इलॅस्टिक न वापरता छोटीशी नाडी तयार करून घेणार आहोत आणि तीच ओवून आपल्याला स्कर्ट रेडी करायचा आहे. तर पूर्ण माझी पट्टी मारून होत आलेली आहे बघा. आतलं कापड आपल्याला व्यवस्थित करत करत टीप मारायची आहे. अस्तरचा कपडा पण व्यवस्थित करत करत मारायची आहे टीप, जेणेकरून फिनिशिंग सुंदर येईल. तर बघा इथं शेवटाला आपली टीप आली आणि एकदम छोटीशी चुनी पडते, तर मी तेवढी पाडून घेतली आपल्या नाडीच्या ठिकाणी. तर तिथून आपला आतल्या बाजून आपण ओपन केलेला आहे, तर तिथून नाडी पण ओवून घेऊयात. तर स्कर्टचा पूर्ण स्टिचिंग झालेलं आहे बघा इथं. तर याचा पूर्ण लुक तुम्ही सुरुवातीला पाहिलाच असेल, पण आणखी एकदा मी आत्ता दाखवते कसा स्कर्ट दिसतोय पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर. तर आता आपण यानंतर ब्लाऊजचं पण स्टिचिंग बघूयात पटकन, जास्त वेळ न घालवता मी ब्लाऊजचं भरभर स्टिचिंग दाखवेन. तर किती छान असं फिनिशिंग स्कर्टला आलेलं आहे तुम्ही बघा. ओपन पण मी आतल्या बाजूनं ठेवलेलं आहे. तर आता ब्लाऊजचं पण आपण स्टिचिंग एकदम फास्टमध्ये बघणार आहोत, कारण ब्लाऊजचं स्टिचिंग तुम्हाला सगळ्यांना येतंच, पण एकदम भरभर मी एकदम सिंपल पद्धतीनं आणि एकदम सोप्या पद्धतीनं आपण प्रिन्स कट ब्लाऊज कसा करायचा एकदम वेगळी पद्धत मी तुम्हाला आता सांगणार आहे, जी की मी कायम वापरते जेव्हा मुलींचे प्रिन्स कट ब्लाऊज येतात तेव्हा. तर इथं बघा मी बाही रेडी करून घेत आहे. अस्तरला आपण जॉईंट करून घेणार आहोत बाहीचं कापड आणि थोडीशी फुगा येणार आहे आपल्या बाहीला, तर तो पण आपण करून घेणार आहोत. तर इथं पहिल्यांदा बाही तयार करून घेऊयात आणि मग पूर्ण बाहीचं स्टिचिंग झाल्यानंतर आपण बाहीला फुगा पाडून घेऊयात. तर इथं राहिलेल्या कपड्याला मी अस्तर जॉईंट करून घेते आणि शिल्लक राहिलेला कपडा आपण कट करून काढायचा आहे. बघा ही अंदाजे 7 ते 8 इंच इतकी बाही रेडी होणार आहे बघा. तर इथं आपल्या दोन्ही बाही रेडी झाल्यात. आता आपण फुगा पाडून घेऊया पटकन, अगदी 2च मिनिटात. एकदम समोरासमोर 2-2 किंवा 3-3 चुन्या आपण पाडून घ्यायचे आहेत, एकदम जवळजवळ छोट्या छोट्या. अलगद छोटासा फुगा येईल, जास्त फुगर आपण बाही करणार नाही आहोत. एकदम नाजूकशी दिसणारी बाही. बघा इथं एकदम छोटासा फुगा आलेला आहे. आता दुसऱ्या बाहीला पण मी अशा चुन्या पाडून घेतो जशा पहिल्या बाहीला पाडल्या होत्या. तर इथं आपली बाही पण रेडी झाली. तर आता आपण पाठीमागचा आणि पुढचा भाग एकदम सोप्या पद्धतीनं आणि पटकन अगदी 10 ते 15 मिनिटात तुमचा ब्लाऊज तयार होईल अशी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं बघा फ्रंट आपण घेऊयात पहिला स्टिचिंगला. तर पहिल्यांदा आपल्याला फ्रंट जो आहे तर तो उलट सुलट पद्धतीनं गळा आणि खालची जी टीप आहे सरळ टीप कमरेची तर ती मारून घ्यायची आणि सुलट करून घ्यायचा आहे आपला ब्लाऊज किंवा फ्रंट भाग. बघा खालची पण मी जी सरळ टीप आहे तर ती पण मारून घेते आणि गळ्याचा आकार कट करून काढायचा आणि उलट सुलट करून घ्यायचा आहे कपडा आपल्याला. आणि छोटे छोटे कट पण आता इथे देऊन घेऊयात आपण गळ्याला, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार छान असा येईल.
तर पूर्ण कपडा मी सुलट करून काढते बघा बाहेरच्या बाजूला आणि गळ्याच्या ठिकाणी आणि खालच्या कमरेच्या बाजूला आपण टीप देऊन घ्यायचे, दाबटीप देऊन घ्यायचे. तर इथं मी उंची जरा चेक करून बघितली तर उंची आपली एकदम परफेक्ट येते, अगदी थोडासा फरक पडतोय. पण आपण जेव्हा समोरी च्या बाजूला टक्स किंवा प्रिन्स कटचे जे टक्स असतात तर तो पाडून झाल्यानंतर आपल्या गळ्याची उंची आपोआपच, समोरच्या भागाची उंची आपोआपच थोडीशी कमी होते. तर बघा दापटीप देऊन घेतली मी गळ्याला. आता खालचा जो सरळ पट्टी आहे तर तिथं पण दापटीप देऊन घेते. एकदम 10 ते 15 मिनिटात आपला हा ब्लाऊज होतो, जास्त पट्ट्या वगैरे जोडत आपल्याला वेळ घालवत बसावं लागत नाही. तर बघा इथं मी जरा थोडंसं व्यवस्थित कापडा करून घेतला आणि राहिलेला अस्तरचा भाग पूर्ण जॉईंट करून घेते बघा इथं. आणि खालच्या बाजूला पण आपण टिप मारून घेऊया तशीच. आणि राहिलेला कपडा मी आता सगळा पूर्ण कट करून काढते पटपट. तर ब्लाऊजचं स्टिचिंग काय तुम्हाला सगळ्यांना जमतच असेल, तुम्ही शिवत असालच. लहान मुलींना काय टक्सचा किंवा असा प्रिन्स कटचा एकदम सिंपल पद्धतीनं ब्लाऊज शिवला की झालं. फक्त आता मी तुम्हाला जे स्कर्टचं स्टिचिंग सांगितलं होतं तर ते पूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला स्कर्टचा तसा लुक येणार नाही. तर इथं माझं झालं बघा पूर्ण अस्तर जॉईंट करून झाला. आता आपण टक्सचं माप मी कसं टाकणार आहे ते बघा. 4 इंचावरती मी मार्किंग केलं, आपला जो मुंडा आहे तर त्याचा सेंटर घेतला, 2 ते 2.5 इंचाचा टक्स घेतला बघा आणि गोल आकार देऊन घेतला आणि फक्त थोडासा अगदी पाव पाव इंचाचं वरती आणि खाली मार्जिन सोडून आपल्याला टिप घ्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. आणि त्याच्या आधी दोन्हीकडे आपण ट्रेस करून घेऊया, जेणेकरून दोन्हीकडे समान अंतरावरती आपले टक येतील छान असे. तर आता मी ट्रेस करून घेते इथं पटपट. आणि आता आपण टक्स कसा मारायचा त्याच्या आधी पहिल्यांदा एक टिप मारून घ्यायची बघा अशा पद्धतीनं, एक टिप मारून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण मी टिप मारून घेते आणि मग आता आपण टक्स कसा घ्यायचा हे बघूया. तर बघा कट न करता फक्त वरच्या मुंढ्याच्या ठिकाणी पाव इंच पकडलं मी, मधल्या ठिकाणी अजिबात पाव इंच वगैरे काही पकडलं नाही, अगदी काठा आणि टिप घेतली आणि खालच्या बाजूला पाव इंच. बघा प्रिन्स कट आपला रेडी झाला. आणि तुम्हाला आणखी थोडासा खोल वगैरे किंवा उंचवटा जास्त पाहिजे असेल टक्सला तर तुम्ही आणखी वरती पाव इंच किंवा खाली पाव इंच कमरेच्या ठिकाणी पकडू शकता. तर इथं मी खालच्या ठिकाणी पाव इंच आणखी थोडं धरत आहे, म्हणजे अर्धा इंच इतका माझा टक्स झाला बघा. बघा पाव इंच आणखी मी पकडलं म्हणजे थोडासा टक्सला फुगीर असा भाग येईल. एकदम सोप्या पद्धतीनं बघा समोरचा भाग आपला रेडी पण झाला, मी ठेवला बाजूला. आता पाठीमागचा भाग स्टिच करून घेऊया पटकन. आपल्याला बॅकला आपण हुक घेणार आहोत, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच होतं कटिंग करताना बॅकला आपले हुक असणार आहेत. तर इथं मी पाठीमागचा भाग जिथं आपले लूप येतात किंवा हुक आपण ज्या ठिकाणी लावतो तर तो भाग अशा पद्धतीनं उलटसुलट करून तयार करून घेतला बघा पटकन. गळा पण सोबतच तयार करून घेतला.
जास्त वेळ न घालवता इथं वेगळी मी पट्टी वगैरे हात शिलाईची आतल्या बाजूला लावत बसलेली नाही आहे, गळ्याला पण नाही किंवा आपले जे जिथं हुक येणार आहेत तर तिथं पण पट्टी वेगळी लावलेली नाही मी, फक्त उलटसुलट भाग करून घेतला. आता राहिलेला सगळा भाग मी स्टिचिंग करून राहिलेला कपडा आपण कट करून काढूया. एकदम सोप्या पद्धतीनं फक्त 15 मिनिटात आपला हा ब्लाऊज रेडी होतो. कटिंग करून आपण पहिल्यांदा ठेवलं असेल तर बघा. आणि आता इथं टक्स पण आपण टाकून घेऊया पाठीमागच्या भागाला. बघा एक पार्ट रेडी झाला. आता जिथं आपले हुक येणार आहेत, सॉरी लूप येणार आहेत, तर तो भाग करून घ्यायचा. फक्त इथं मी काय करणार आहे, आता पूर्ण मी एल शेपमध्ये टिप घेतलेली नाही आहे बघा, फक्त गळ्याची तेवढी टिप घेतली. खालची जिथं आपले लूप येणार आहेत तिथं टिप घेतलेली नाही आहे, गळ्याची फक्त टिप तयार करून घ्यायची बघा अशा पद्धतीनं. आणि आपण लूप करण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा पट्टी जोडावी लागणार आहे, तर ती आपण आता जोडून घेणार आहोत. तर बाकीचा सगळा कपडा मी जोडून घेते पहिल्यांदा आणि अस्तर आपण कट करून काढूया. बघा हा पार्ट मी रेडी करून घेतला. आता आपण काय करणार आहोत बघा, एकावरती एक पार्ट मी ठेवून मार्किंग करून घेतलं. जेवढी आपली पट्टी येणार आहे तर तितका भाग आपला आत गेला पाहिजे. तर दुसरी एक पट्टी घेतली बघा सेम त्याच कापडाची, आणि आपण आता इथं लूप तयार करण्यासाठी पट्टी करत आहोत. तर बघा एकदम फिनिशिंगसह सुंदर अशी लूप पट्टी मी तयार केलेली आहे. बघा छान अशी लूप पट्टी झाली. आता एकावरती एक पार्ट ठेवून मी दाखवते, सुंदर असा गळ्याचं फिनिशिंग छान असं आलेलं आहे. आता आपण खालची कमरेची जी फिनिशिंग आहे तर ती पट्टी लावून करायची आहे. पट्टी लावून घेते इथं मी मागच्या बाजूला जशी आपण ब्लाऊजला पट्टी लावतो तर सेम तशीच पट्टी लावून घ्यायची अस्तरची. त्यानं काय होतं फिनिशिंग छान असं येतं. तर दाब टिप पण देऊन घेतली, आतल्या बाजूला दुमडून पट्टी आणखी एक टिप पण मारून घेते बघा. आणि अशा पद्धतीनं मी दुसरा पण पार्ट रेडी करून घेते पटकन. बघा इथं माझा दुसरा पण पार्ट रेडी झाला आणि फिनिशिंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा ब्लाऊजचा बॅक तयार झालेला आहे. बॅकला आपण हुक ठेवलेले होते. तर आता दोन्ही पार्ट शोल्डरमध्ये आपण जॉईंट करून घेऊयात आणि पटकन बाही लावून घेऊयात. गळ्याच्या ठिकाणी आपण डबल टिप किंवा लॉक करून घ्यायचं आहे न चुकता, आणि प्रत्येक ठिकाणी दोन दोन टिप आपण घ्यायचे आहेत. तर आता इथं आपण बाही रेडी करूया लावून. तर सेंटरपासून बाही लावत यायचं आहे. तर मी पुढच्या आणि मागच्या मुंड्याचा आकार वगैरे काही दिलेला नाही आहे बाहीला, त्यामुळे कोणता पण आकार घेऊन तुम्ही डायरेक्ट स्टिचिंग चालू करू शकता. तर फुग्याची बाही असेल तर शक्यतो मी समोरचा मुंड्याचा आकार आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार देतच नाही. आणि बघा आपली बाही पण स्टिचिंग करून होत आली. आता डबल टिप पण घेऊयात पटकन.
बघा, एक बाही आपली जोडून पण झाली अगदी 2च मिनिटात. आता दुसरी पण बाही जोडून घेऊयात. त्याच्या आधी जी बाही जोडून झाली तर त्याचा साईड आपलं जे आहे तर ते मी फिटिंग करून घेत आहे. तर तुम्हाला इथं बाहीचा आकार किंवा फिटिंग खूपच जास्त वाटत असेल तर मी थोडंसं मार्जिन कट करून काढणार आहे. एक्स्ट्रा मी कधी कधी तर शिवताना मी जास्तीचं ठेवते, एक एकदा जास्त चुन्या पाडाव्या लागू शकतात. तर इथं पण थोडंसं एक्स्ट्रा कापड राहिलेलं आहे तर ते आपण नंतर कट करून काढूया. एक्स्ट्रा कापड राहिलं की आपण कट करून काढू शकतो, पण कमी पडलं की आणखी जोड वगैरे देताना खूप त्रास होतो किंवा देताच येत नाही. तर त्यासाठी मी जादाच कापड ठेवत असते. बघा, इथं साईड फिटिंग झाल्यानंतर आपल्याला किती अंदाजे लागणार आहे कापड बघून तुम्ही एक अर्धा इंच कट करून काढू शकता एक्स्ट्राचं कापड. तर इथं मी थोडंसं कट करून डायरेक्ट आता फिटिंगला घेते ब्लाऊज. बघा, इथं किती आपली बाही रेडी लागणार आहे तर तितकं मी मार्किंग करून घेतलं. बघा, आता राहिलेला जास्तीचा कपडा मी कट करून काढणार आहे. पण दुसऱ्या बाजूला पण अर्धा इंचावरती आणखी एक टीप घेतली, कारण मार्जिन आपण थोडं जास्तच पकडलेलं आहे या ब्लाऊजसाठी. तर इथं मग ब्लाऊज पण माझा पूर्ण होत आलेला आहे. बघा, तोपर्यंत मी तुम्हाला या पूर्ण ड्रेसचा माझा खर्च किती आलेला आहे ते सांगते. शिलाई सोडून तर मटेरियल मिळालेलं होतं 578ला आणि अस्तर 150 रुपयाचं गेलेलं आहे कॅनकॅनची पट्टी धरून, आणि तर पूर्ण खर्च आलेला आहे 700 रुपये. तर 700 रुपयामध्ये सुंदर असा ड्रेस झालेला आहे. तर त्याचा लुक पण आता मी तुम्हाला इथं दाखवते. तर मस्त असा ड्रेस 700 रुपयांमध्ये रेडी झालेला आहे, छान असा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण असाच ड्रेस शिवायचा असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्हाला मी या कपड्याची मटेरियलची लिंक पण पाठवते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.